म्हणजे साडेतीन पीठं जे म्हणतो, वणीची देवी, महालक्ष्मी, ह्यांची जी एनर्जी आहे ना, खरंच वर्षातनं एकदा आपण या देवळांमध्ये जायलाच आज आपण आपल्या मुलांना हे शिकवलं नाही तर ते कधीच शिकणार नाहीये.
हवं.
त्यांना वाटेल की ठीक आहे, इकडनं बसून आपण दर्शन घेतलं, भाव महत्वाचा आहे, पण स्थान महात्म्य आहे ना. आज आपण फिरायला का जातो वेगवेगळ्या परदेशांमध्ये? का? कारण आपल्याला वाटतं की मी तिथे जाऊन बघावं, तशी ही एनर्जी घेऊन बघा. आज देवीला आपण वेगवेगळी पुष्प अर्पण करतो की कमळ पुष्प असेल किंवा सोनचाफा असेल, बघ यांचे सुगंध पण औषधी आहेत. जल, कोणताही मंत्र म्हणताना जर आपण एखादा ग्लास घेऊन त्याच्यावरती नामस्मरण करून ते पाणी प्यायलं तर ते अणुरेणूंपर्यंत पोचतं आपल्या आहारातनं, अन्नातनं. आज आपण घरी रामरक्षा म्हणतो, हे रामरक्षा कवच आहे. शारदीय नवरात्र असतं आणि एक चैत्र नवरात्र असतं. बघ, दोन्ही कधी घेतलेत बरोबर? एक वसंत ऋतूमध्ये येतं, एकदा शरद ऋतू होतं, म्हणजे का सीझनल चेंज होतात तेव्हा केलंय.